हॅलो,
नमस्कार, आणि शी
मी स्नेहा, Marathi Klakar या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस, म्हणजे शुक्रवार. एक मिनिट थांब, शुक्रवार आहे आणि आजपासून खंडोबाचे घट बसतायत पाच दिवसांसाठी. सहाव्या दिवशी चंपाषष्ठी असते. तर आजपासून घट बसतायत. तर मी तर काही घट बसवत नाही, पण अखंड दिवा लावत असते मी दरवर्षी ह्या दिवसांमध्ये. तर मग म्हटलं आज लावावा. तर इथं तुम्ही पाहू शकता मी अखंड दिव्याचं सगळं सामान आणून ठेवलंय. आणि हे ना, हे मी वॉल काय म्हणतात त्याला, मिरर, वॉल मिररिंग का काहीतरी म्हणतात, ते काल मी चिटकवलेलं आहे. मीशोवरनं मागवलं होतं. माझ्या एक तिकडच्या वॉलला पण आहे तसं, आणि त्याचंच इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन घेऊन मी इकडं पण केलेलं आहे आणि खूप छान वाटतंय. तर तुम्ही मला सांगा हे कसं वाटतंय. हे बघा असं वाटतंय. <laughs> तर चला आता ना मला अखंड दिवा लावायचा. खरं तर मला मल्हारी सप्तशती वाचायची होती. मी सगळं शोधलं माझं हे जे देवघराचं खालचं कपाट आहे त्यातच माझं सगळं देवांचं सामान आहे. आणि मी खूप शोधलं तिथं, खूप शोधलं, सगळं काढलं. पसारा माझा एक तास त्यात गेला, कारण मी पूर्ण पसारा काढला, परत ते नाहीच भेटलं, परत सगळं ठेवून दिलं. तर माझं एक तास फुकट गेलेला आहे आजचा. आणि मला वाटतं मे बी ते मी कोणाला तरी दिलंय आणि विसरून गेले मी कोणाला दिले. <laughs> तर असं मला गजनीसारखं होत असतं कधी मध्ये. बऱ्याचशा वस्तू अशा मी विसरून जाते. आणि हा झाला म्हणजे डिलेवरीनंतर मला ते खूप असं जाणवते की मी बऱ्याचशा गोष्टी विसरते किंवा लक्षातच राहत नाही माझ्या. तर काय माहिती असं होतं, असं मलाच होतंय का सगळ्यांना होत असेल, पण झाले आता मी ना खूप विसरभोळी झालेली आहे. तर मल्हारी सप्तशती वाचायची होती मला आज, पण आता नाही आहे. आणि आता मी कोणाला दिली ते पण माझ्या लक्षात नाही आहे. तर जाऊ दे, आहोंना येताना आणायला सांगन मी नवीन. तर ह्या पाच दिवसांमध्ये कधीही वाचले तरी चालते. तर बघू मग वाचेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेनच. तर चला आता ना मी दिवा लावून घेते. आणि खूप मी <laughs> पूजा झालेली माझी आणि खूप सुंदर पूजा झालेली, मी तुम्हाला दाखवते, थांबा बॅक कॅमेराने. तर हे बघा इतकी छान पूजा झाली, सुंदर म्हणजे म्हणजे फुलं तर नाहीच आहेत आज मला भेटले पण नाही, पण असं छान वाटतं ना फ्रेश फ्रेश, जे असं काही सणवार कधी असले तर त्यावेळेला जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा जास्त छान वाटतं. आणि हे बघा असं.
खाऊ झेंडू, खाऊ झेंडू.
तर ह्याचे मला आज पानं बदलायचे होते, पण माझ्याकडे पानं पण नाही आहेत. तर मग आता मी मंगळवारी चेंज करेल.
तर हे बघा असं खूप सुंदर पूजा झाली. आणि मी आता ना पटकन पटकन दिवा पण लावून घेते, अखंड दिवा. साडे अकरा वाजलेले आहेत, बाराच्या आधी आपल्याला लावायचा आहे. तर चला मी पटकन पटकन लावून घेते.
दिवा लावण्या अगोदर म्हटलं तुम्हाला हे पण दाखवावं, तर मध्येच मी हा <laughs> दुसरा व्हिडिओ टाकलाय. तर हा मी सकाळी शूट करून ठेवला होता की जेव्हा मी हळदीचं लेपन केलं होतं, उंबरठा पूजन केलं होतं आणि रांगोळी वगैरे काढली होती. तर आज खंडोबाचं नवरात्र असल्यामुळे मी म्हटलं उंबरठा तर उंबरठा, त्याच्या खाली पण थोडीशी हळद लावावी, म्हणजे थोडीशी का होईना आपल्याला जेजुरीचा फील येईल.
तर अखंड दिव्या दिव्यासाठी मी हा दगडी दिवा वापरते. तर हा माझ्याकडे खूप दिवसांपासून आहे, मी ऑनलाईनच मिशोवरूनच मागवला होता आणि खूप छान आहे, असं मस्त महादेवाचा आकार आहे याला. तर मी अखंड दिवा लावायचा असेल ना तर लावत असते कधी मध्ये हा. तर चला त्या वातीसाठी ना मी अशी वात यूज करते, कारण का मग हे ना लवकर असं हे होत नाही, संपत नाही आणि विझत पण नाही, म्हणून मग हे बरं पडतं. कापसाची वात थोडीशी हवा लागली तरी हे होते ना, आपल्याला अखंड दिव्यासाठी लावायची ना, म्हणून मी ही वात यूज करते. आणि आता इथं लावायचंच ठर ठरलंय माझं. तर आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळं हवेचं हे नाही, म्हणजे दरवाजा दरव दरवाजा वगैरे आम्ही उघडत नाही. हा थंडीचे दिवस आहे ना, म्हणून आम्ही हा दरवाजा जास्त उघडत नाही, म्हणून हवेचं काही हे नाही आहे. आणि मी ना आज येल्लो पण घातलंय खंडोबाचं हे म्हणून, नवरात्र सुरू होती म्हणून. आणि हा ड्रेस माझ्याकडं ठेवलेलाच होता, म्हणजे मी अजून यूज पहिल्यांदाच घातलाय हा, मी अजून एकदा पण यूज नव्हता केलेला. तर मग घातलाय आज, देवाचं नवरात्र सुरू होती म्हणून. नवरात्र नाही म्हणता येणार, घटबस घटस्थापना, षडरात्र उत्सव असं काहीतरी म्हणतात वाटतं. आणि आता मी करून घेते याची वात, अशी मी माप मापातच काढलेली त्याची वात. आणि दिव्यासाठी मी हा मोरचं जे माझ्याकडे स्टँड आहे ना ते यूज करते, त्याच्या खाली दिव्याच्या खाली आणि दिवा असा ठेवीन. पण त्या अगोदर ना आपल्याला दिव्याची स्थापना पण करावी लागते, त्यासाठी थोडेसे तांदूळ टाकलेले मी खाली आणि त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवणार आहे. आणि तेल घालायचंय.
याच्यावर ना तेल घालताना असं वाटतं आपण जसं काही महादेवाच्या पिंडीवरच घालतोय नाही का, असं एकदम मध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आकार आहे. आणि लगेच इकडून तेल घातलं ना तुम्ही इथं पाहू शकता याच्या खाली बाई इकडून आलंय लगेच तेल, असं म्हणजे खूप छान आहे हा दिवा, मला खूप आवडतो. आणि इथं आता ही वात भिजवते, वात भिजलेली आहे. आणि आता दिवा लावून घेते. तर दिवा लावलेला आहे, दिव्याची स्थापना पण झाली. आता दिव्याची पूजा करायची. आणि ह्याला इतकं छान आहे ना, असं खाचा आहे इथं, आणि याच्यात आपण असं हळद कुंकू लावू शकतो, खूप छान वाटतं हे. आणि त हळद कुंकू लावल्यानंतर तर तो दिवा इतका सुंदर दिसतो ना दिसायला. आणि दगडी म्हणजे असं भारीच दिसते ना, अशा काहीतरी असं अँटिक दिसतो. बघा असं छान असं हळदी कुंकू.
O B O B O B.
तर झालेलं आहे आता इथं आपलं. तर झालेलं आहे इथं आता आपलं सगळं. आणि मस्त असा आपला अखंड दिवा पण लागल्या गेलाय आणि खूप छान वाटतंय ते मोराच्या ह्याच्यात ठेवल्यामुळं तर खूप सुंदर वाटतंय. अशा सिम्प्लिसिटीमध्ये भारी वाटतंय ते सगळं. तर चला माझं तिकडचं झालंय सगळं, देवपूजा वगैरे सगळं झालं ना. आता लागली भयंकर भूक. अगोदर विठोबा केलाय, नंतर पोटोबा करायचा आहे आता. तर मग मी तुम्हाला तर माहिती आहे मी डाएटवर आहे, तर डाएट स्पेशलच रेसिपी बनवते आणि ती जी टेस्टला पण छान लागेल आणि पिल्लूला पण आवडेल. तर बॅक कॅमेराने दाखवते. तर तर मी इथं ना कोबी किसून घेतलेला आहे, कांदा किसून घेतला आहे आणि आलं लसूणची पेस्ट आहे. आणि इथं ज्वारीचं पीठ आहे, ज्यात की मी उडीद टाकले होते तुम्हाला मागच्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलंच, त्यामुळे ते थोडंसं असं काळपट दिसतंय. आणि हे बेसन पीठ आहे. तर हे सगळं मिक्स करून ह्यात मीठ आणि काही बेसिक मसाले टाकून मी याचं ना आता मिश्रण बनवून घेणार आहे. आणि त्याच्या बनवायच्यात मला टिक्की, बघू टिक्की झाली तर ठीक आहे, नाही तर थालीपीठ करून टाकू. तर आधी ना मी मीठ टाकते ह्याच्यात, म्हणजे जर जेणेकरून कोबीला थोडं पाणी सुटेल आणि मग त्याच पाण्यामध्ये आपल्याला मळता येईल, एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाही, म्हणून मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय. आणि आता हे सगळं अगोदर मिक्स करते आणि मग ह्यामध्ये पिठं मिक्स करते.
पिठं मिक्स करायच्या आधी ना मला असं वाटलं की सुके मसाले याला अगोदर कोटिंग करून घेऊया, म्हणजे पिठं आपल्याला कळल किती मिक्स करायचे ते. तर मी अगोदर इथं हळद टाकली आहे. नंतर थोडासा कांदा लसूण मसाला टाकते, थोडा म्हणजे जरा बऱ्या प्रमा-, प्रमाणातच टाकते, म्हणजे टेस्ट येईल त्याला छान, नाहीतर बाकी टेस्टसाठी काहीच नाही आहे त्याच्यात. हिरवी मिरची वगैरे पण नाही वापरली मी. आणि त्यानंतर लगेचच थोडीशी लाल मिरची पावडर वापरते, जास्त तिखट केलं तर पिल्लू खाणार नाही. आणि आता हे सगळं मिक्स करते मी. तर इथं आता हे सगळं मिक्स झालंय आणि आता मला यामध्ये बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ थोडंसं ॲड करायचं आहे.
आपण पूर्णपणे बेसन पीठ पण यामध्ये ॲड करू शकतो, पण मी ना थोडंसंच केलं आहे, कारण त्यामध्ये बेसन पिठामध्ये पण प्रोटीन असतं, त्यामुळे ते ॲड केलं, नाही तर पूर्ण ज्वारीच्या पिठातसुद्धा करू शकले असते. आणि ज्वारीचं पीठ केलं किंवा किंवा थो दोन्ही थोडं थोडं टाकलं तरी चालतं. तर तसंच मी केलेलं आहे आणि इथं फायनली पूर्ण डो आपला बनवून रेडी झाला आहे.
पीठ तर झालं इथं भिजवून, म्हणजे <laughs> एकजीव करून, आणि आता मी याची टिक्की बनवून घेते. तर छान शेप येतोय टिक्कीला, तर मला वाटलं होतं नाही यायचा पण छान येतोय. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण बनवून घेते. मग आपण ह्याला शॅलो फ्राय करूयात तुपामध्ये.
तर या ठिकाणी मी एक पॅन ठेवलेला आहे आणि सध्या मी कमी गॅसवरच ठेवलेला आहे आणि त्या त्यानंतर त्यामध्ये तूप टाकलं आहे. तुम्ही तेल पण टाकू शकता, पण डाएटमध्ये तूप खाल्लेलं चांगलं असतं, कारण त्याने शरीरातले गुड फॅट्स आणि एनर्जी वाढते, त्याने काही वजन वाढत नाही. आणि आपला खूप मोठा गैरसमज आहे की तुपाने वजन वाढतं म्हणून आपण तूप कमी खातो, पण तसं नाही आहे. उलट तुपामध्ये समजा आपण रेग्युलर भाज्यासुद्धा खाल्ल्या ना तर त्या त्याने आपल्या शरीरातील गुड फॅट्सच वाढतात, जे स्टोअर फॅट असतात असतात ना तर ते नाही वाढत. तर त्यामुळे आपण इथं तूप वा यूज केलं, त्यानंतर त्यामध्ये टिक्की टाकल्या आणि कमी गॅसवरतीच एक साईडने शॅलो फ्राय केलं, लगेच दुसऱ्या पण साईडला फ्लिप केलं आणि कमी गॅसवरतीच ते पण आपण हे करतोय, शॅलो फ्राय करतोय, कारण का आपण हे थोडंसं जाड स्वरूपात ठेवलेलं आहे, मग ते आतमधलं पण सगळं जे काही मिश्रण आहे ते शिजल्या गेलं पाहिजे. जर फुल गॅसवरती ते आपण भाजल्या तर आतमध्ये सगळं तसंच कच्चं राहील आणि ते टेस्ट इतकी बेकार लागेल ना, त्याच्यामुळे आपल्याला हे कमी गॅसवरती छान कडक आणि क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायच्यात. आणि इथे मी आता हात लावून बघते, पण खूप सुंदर झाल्या होत्या टिक्की.
आणि इथं या ठिकाणी आता मी काढून घेते डिशमध्ये ह्या सगळ्या टिक्कीज खूप छान झालेल्या आहेत. आपण याला कटलेट पण म्हणू शकतो, टिक्की पण म्हणू शकतो, काय म्हणायचं ते म्हणू शकतो. आणि एकदम हेल्दी आहेत ह्या, आपण वेट लॉसमध्ये पण खाऊ शकतो किंवा इवन आपण snacks वगैरे म्हणून पण खाऊ शकतो किंवा नाश्ता म्हणून पण खाऊ शकतो.
तर चला, अशाच पद्धतीने रेडी झालेल्या आहेत आपल्या कोबीच्या हेल्दी अशा टिक्कीज किंवा टिक्की म्हणू शकतो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.